Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
माझं मराठा समाजाला या संभाजीनगर मधून सांगणं आहे. ए, खाली ये रे बाबा. ए बाबा, तुझा तिकडे कडीला होय तिकडे. तुला काय सांगा, हे लय अवघड खेळ आहे.
तुम्हाला सेट करून देतो, असं धरून ठेवा.
मीच त्यांचं ऐकतो फक्त आणि तेच मग ऐकत, बाकीच्याला मोजितच नाही ते. 13 जुलै सरकारनं तारीख घेतली. मराठ्यांच्या साक्षीनं आपण सरकारला 13 जुलै तारीख दिली. आज संभाजीनगरच्या या लाखोच्या संख्येनं जमलेल्या जनसागराच्या साक्षीनं सरकारला जाहीर सांगतो, आज रात्र तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरलेल्या 9 मागण्या याची अंमलबजावणी करायची. बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही, कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर यायची जाणीव मला ठेवावी लागणार आहे. मी आजची रात सरकारच्या हातात आहे. आज पहिल्या टप्प्यातला समारोप हे एकूण 5 टप्पे आहेत राज्यात. सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही, हा आपला पण आहे. आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलाय म्हणूनच मराठी आतापर्यंत 1.5 करोड आरक्षणात गेले आणि मुलींना पण मोफत शिक्षण मिळालंय. मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे, कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आहेत आणि मी पण दमलेलो आहे. एक 10-15 मिनिटं बोलू का? रातभर हो, माझ्या बरगडाचा कार्यक्रमच झालाय. फक्त तुम्ही मला इतक्या संख्येनं दिसताय. सांगितलं ना मी मग जगाच्या पाठीवर आणि या पृथ्वी तलावावर इतकी कट्टर मराठ्यासारखी जात दुसरी नसणार आहे कोणची. ना अन्नाचा तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला. एकदा मी सरकारला सांगितलं होतं ही मराठी जात इतकी बेकार आहे, याने जर एकदा मनावर घेतलं ना मुळ्या जायशी उपटी ती. अन्नाचा विचार करीत नाही, पाण्याचा नाही, त्याची परिस्थिती आज आली. फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी समजून घ्यावं. त्या गायबाण्याच्या येवल्याच्या छगन भुजबळाच्या नादी लागू नये.
त्या गायबान्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना सत्ता बी पडत, त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका. आपल्या आणखीन 2-4 टप्पे आपल्याला तातडीनं आता उरकायचे, तातडीनं उरकायचे. कारण मी आज 13 तारीख आहे, उद्या मी आता उठाच येत नाही मला, कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं रिंगण सोहळ्याला तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवांना मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी, बरोबर ना, वाखरी, सॉरी, वाखरीला रिंगण सोहळ्याला दर्शनाला जायचंय माऊलीच्या, तुकोबारायांच्या, जगद्गुरु तुकोबारायांच्या, विठुरायांच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला जायचंय. त्याच्यामुळं मला उद्या 12 वाजता निघायचं. हे का सांगतोय पुढं आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं, म्हणून सांगितलं शांत चित्तानं ऐका, कार्यक्रम लवकर संपवायचा आहे. कारण ही पहिल्या टप्प्यातला समारोप ह्यो जर एवढा झालाय तर मुंबईत गेल्यावर कसं होईल रे? फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतो, मराठी मुंबईत येऊ शकतात बरं का, मला आजच्या झटक्यावर कळलंय. आणि प्रत्येकाच्या घरापुढे एक एक खुटी ठोकू शकतात ते मुंबईत आहेत तेवढ्या. तुमचे बंदूक फंदूक सुद्धा काही करू शकणार नाही मराठ्यांच्या वादळापुढे. मायबाप मराठ्यांना सरकारनं 13 तारीख घेतली, सरकारच्या हातात आजची रात्र आहे. सरकारनं माझ्या मराठ्यांचा अंत नाही बघायचा. मराठ्यांना प्रथम माझी विनंती आहे, छगन भुजबळ दंगली घडायच्या आणि म्हणून आपण राज्यात शांतता रॅल्या ठेवल्या. मराठ्यांकडून शांतता असू द्या, आरक्षण देण्याची जबाबदारी माझी, मी तुमचा मुलगा आहे. तुम्ही फक्त शांत राहा. शांततेचं युद्ध कोणालाच पेलता येत नाही. जसे संभाजीनगर आलात त्याच ताकदीनं शांततेत घरापर्यंत आपण प्रत्येकाला घेऊन जायचंय, स्वतः सुद्धा जायचंय. पुढं काडी सुद्धा मोडली नाही पाहिजे, ही मराठ्यांची जबाबदारी सरकारच्या हातात. आज रात्रीतून सरकारनं विचार करावा. मी उद्याचे उद्या निर्णय घेणार होतो, तेही या संभाजीनगरच्या बादर असणाऱ्या माझ्या मराठा समाजाच्या समक्ष मी सांगणार होतो. उद्याचे उद्या निर्णय होणार होता, परंतु उद्या दुपारून मला माऊलीच्या दर्शनाला जायचं, मला एक वापस यायला, कारण 15 तारखेला मी तिथे, म्हणून मला उद्या दुपारी निघायला लागते. 16ला मी वापस येणार आहे. 17 तारखेला महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती माझ्या हस्ते पूजा ठेवली विठुरायाची.
त्यामुळं माझा 17 तारीख पण गेली, 18 आणि 19 दोनच दिवस माझ्या हातात आहेत. सरकारने जर, मी आणखीनही सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला पण जायचं नाही. आमचा आग्रह एवढाच आहे, आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत, आम्हाला आमचं आरक्षण द्या, आम्हाला तुमच्या राजकारणाशी देणं घेणं नाही. म्हणून मी आज संभाजीनगरमधून जाहीर सांगतो, जर तुम्ही आज रात्रीत नाही दिलं, कारण मी 2-4 दिवस बाहेर असल्या कारणानं पुन्हा मी 20 तारखेला स्थगित केलेलं आमरण उपोषण हे अंतरवाली सुरू करतोय आणि कठोर करतोय. आता मेलो तरी मग आटणार नाही, पण मराठ्यावर गुलाल मी टाकणार आहे. दुसरं सांगतो, याला जोडून माझ्या पुढं दुसरा पर्याय नाही. मला मराठ्यांची शक्ती वायाला घालायची नाही, मला वाईट पाऊल उचलायचं नाहीये. तुम्हाला याला जोडून सांगतो, 20 तारखेला याला जोडून सांगतो ना पुढचं ते ऐका, मग तुमच्या लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल मी काय सांगतो. ऐका ना, अगोदर ऐका नंतर नाही म्हणा. अगोदर तुम्ही ऐका आणि नंतर नाही म्हणा. उपोषण करू नका तुम्ही म्हणा, पण पुढचं ऐका. 20 तारखेला स्थगित केलेलं आमरण उपोषण सुरू होणार, पण पुढं काय सांगतोय ते ऐका. 20 तारखेला मराठ्यांनी 288 उमेदवार उभा करायचे का पाडायचे, हे 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. मी काय सांगतोय ते आधी सविस्तर ऐका, नंतर तुमचा तुम्ही नाही म्हणले तर मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही, पण आधी व्यवस्थित ऐका. 20 तारखेला मी आमरण उपोषण यासाठी सुरू करतोय की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही. ऐका मी काय सांगतोय, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर 208 पाडणार बी 288 आणि मुंबईला बी जाणार मराठी. शेवटचा चान्स तुम्ही नीट ऐकून घ्या फक्त. तुमच्या घाई गडबडीमुळे माझा मराठ्याच्या हातात मला पावर ठेवायची, गोरगरिबाचे राज्याची पावर मला माझ्या मराठ्याच्या हातातच ठेवायची, ती दुसऱ्याकडे मला जाऊ द्यायची नाही. म्हणून माझं मत पूर्ण आधी समजून घेत जा. मला पुन्हा एक संधी द्यायची, कारण मी उद्याची उद्या सुरू करणार होतो. मी तुम्हाला मायबाप मानलं, त्याच्यामुळे तुम्हाला कधीच मी खोटं बोलत नाही आणि तुम्हाला खोटं बोलून मी पाऊल उचलत नाही. मला उद्या सुरू करायचं होतं, पण मी 15 दिवसापूर्वी त्यांना वेळ दिल्यामुळं मी समाजाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या नजरेतून पडल म्हणून मला तिथं जाणंही जाणं आहे. म्हणून 20 तारखेला आपण तारीख डिक्लेअर करू. 20 तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची. ही बैठक याच्यासाठी, मुंबईला कधी जायचं आणि 288 पाडायचे का उभे करायचे. कारण 20 तारखेला, पुन्हा सांगतोय, 20 तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन 288 उमेदवार उभे करायचे का पाडायचे, एक. आणि दुसरं, मुंबईला किती तारखेला जायचं, या दोन्ही तारखी आपण 20 तारखेला तारखी ठरवू. पण 20ला आमरण उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं. त्यांनी जर या संभाजीनगरच्या मराठ्यांचा बोध घेतला, हे जर इथं सकाळी 11ला रॅली सुरू झालेली, इथं यायला किती वाजले रे? अयो, छगन भुजबळ हागोट लागत आहे आता. आता काय खरं नाही राहिलं. आता कार्यक्रमच झाला त्याचा, ते झोपत नाही आता. आषाढाच्या आधीच संडास लागत त्याला आता. बरं, बराबरी तरी कुणाची करावं हे बी त्याला कळत नाही राहत आहे. बधीर लोकांचं. मराठ्यांची कुठं बरोबरी करीत असतेत का? अरे बाबा, नुसतं मराठ्यांचं बघ, एक बी हालत आहे का? छगन भुजबळ आणणार कोणतरी इमानाने वरून हेलिकॉप्टर दाखर त्याला हालत का मराठे? सकाळपासून उपाशी एक तरी हालणार. आणि माझ्या पोटात तर काही नाही, एक बिस्किट दिलं मला कोण काय चालता चालता. तुम्हाला बघितलं की मला ऊर्जा येते, कारण तुम्हीच माझे मायबाप आहेत आणि तुम्हीच आशीर्वाद दिला की माझ्या अंगात हत्तीचं काय 10-10, 20-20, 100-100 हत्तीचं बळ चढतंय. मी कोणाला मोजितच नाही तुमच्या पुढं. माझा पण फक्त समजून घेत जा, मी जे पाऊल उचलतो ते तुमच्या हिताचं उचलतो. मी आडमुठा नाहीये. माझ्या जागेवर जर दुसऱ्या जातीचा नेता असता ना, एवढी पब्लिक म्हणल्यावर एका दिवसात धिंगाणा केला असता. समजून घ्या मी काय सांगतो आधी, नुसतं गोंधळात राहू नका. मला तुम्हाला डाग लागू द्यायचा नाही आणि पॉवर बी तुमच्याच हातात ठेवायची. मला सगळं विचारपूर्वक वागायला लागतं. इतकी पब्लिक मराठवाड्यात जमली, नुसता मराठवाडा जरी बाहेर निघाला ना, मुंबईतल्या अख्ख्या लोकांना मुंबई सोडावं लागेल भाऊ. त्यांचे दंडुके दांडुके काहीच करणार नाही त्या टायमाला मराठा तरायला लागल्यावर.
पण मला खूप जबाबदारीनं काम करायचं. माझ्या मराठ्याला कुणी डाग लावू नये म्हणून दोन संध्या दिल्यात. आता दिली एक महिना वेळ. तुम्हाला बोलायला जागा करायची मला. त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेतून ते पडले पाहिजे. मला तुम्हाला बोलायला संधी, आरडूच नका आता तुम्ही. ए, खाली बसात म्हणू नका तुम्ही, गपचीप ऐका, काही होत नाही. महत्वाच्या विषयाला हात घातला तुमच्या आरड्यामुळं गोरगरीब समाज हे बघा कडेला उभा राहायला जागा नाही तरी उभा राहिलंय. उगा गप बसा, नाही ते खाली बसा म्हणणाऱ्याला त्यालाच बाहेर काढा. ऐकून घे, उभा राहून दे, काय फरक नाही पडत, ऐकून घे. विषय लय महत्वाचा चाललाय आणि आरडाच करू नका तुम्ही. तुम्हाला सांगतो, मला मुलगा म्हणून माझ्या खांद्यावरती समाजानं जबाबदारी दिली. तुम्ही जसे मराठा सेवक आहेत तसा मी सुद्धा मराठा सेवक आहे. काय वाजत आहे रे? अरे लावा ना काडी तिला. मला काही सुचना नाही इकडे. मला वाटलं काय चाललंय हो. अरे ते बंद करा ना ते. अरे त्यालाच आरडून राहिले हो. मला समजून घ्यायचा आदेश का, माझ्या जागेवर दुसरा कोणी असता, मला डाग नाही लावायचा कोणाला, आतापर्यंत काही करून बसला असता. मी इतकं फुकून पाऊल टाकतोय, इतकं फुकून पाऊल टाकतोय की मराठ्याला डाग लागून द्याय नाही, मराठ्याला एवढंही खर्च तुम्ही द्याय नाही, आरक्षण मात्र आणायला लागले. आतापर्यंत 57 लाख नोंदी म्हणजे तीन जरी धरले तरी 1.5 कोटीला आरक्षण मिळालंय. कोणाला खर्चटलं का? मुंबईला गेले, सुखरूप माघारी आणले की नाही सगळे? नाही तर एखादा म्हणला असता करा आंदोलन कसलं बी, आणि ते पळून गेलं असतं जात जात बसून. मनोज जरांगे त्या अवलादीचा नाही, तुमचं रक्त पिऊन माझा संसार का मोठा करणारी पैदास माझी नाही. मला म्हणून मी म्हणत असतो, मला डावं टाकून देत जा. सरकारने एक महिन्याचा वेळ मागितला, दिला, तेच फसले. मला आणखीन डाव टाकू द्या. म्हणजे गिरीश महाजनला बेल्ट बदलायची येळ येईल. मला डाव टाकू द्या, कारण ते आपल्यावर डाव टाकायला लागले. तुम्हाला माहित नाही त्यांनी आज काय.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.